मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात नवीन काही काही सितारे उमटत असतात. असाच एक महाराष्ट्रात नवीन सितारा उमटलाय bhunga. चर्चा आहे ह्या वासराची. मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे असा bhunga. बिनजोडला अल्पावधीत त्याने एक चांगलं यश मिळवून महाराष्ट्रभर आत्ता चर्चेत आहे. तर bhunga बैलाचे मालक आहेत माझ्यासोबत. पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
माझं नाव मिलिंद रामदास पाटील, पोसगाव, अंबरनाथ.
होय. तुम्ही काय करता?
मी स्वतः नगरसेवक आहे आणि कंस्ट्रक्शनचा बिझनेस पण आहे माझा स्वतःचा.
बरं, मग बैलगाड्याकडे कसं तुम्ही?
हा जो नाद आहे आमच्या आजोबांपासून आहे.
हम्म.
40 ते 50 वर्षापासून आमच्या घरी हा नाद आहे.
हम्म.
बाबा होते, बाबांच्या नंतर बाबा वारल्यानंतर बाबांच्या नावावरती आम्ही त्यांची मुलं सुरेंद्र पाटील आणि मी स्वतः मिलिंद पाटील आम्ही हा नाद जपतोय आता सध्या.
हम्म.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav bailgada sharyat या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
बरं, आता तसा बैल घ्यायचा तर प्रत्येकजण शोधात असतो. तुम्हाला bhunga कुठे सापडला?
आमचे बंधू आहेत सुरेंद्र पाटील, त्यांचे म्हणजे बऱ्याच ठिकाणी असे चांगले चांगले संबंध बैलगाडा क्षेत्रामधून त्यांचे जुडलेले आहेत.
हम्म. बर.
तर त्यांनी त्यांच्याच पारखीचा म्हणजे हा bhunga आहे.
हम्म.
ते एक दिवशी हा bhunga पळताना त्यांनी कुठला तरी इकडचं मैदान होतं पुण्या भागातलं, तर उगळेवळीचा तेजा आणि bhunga ही घरची दोन्ही वासरं आहेत.
हम्म. हम्म.
ही वासरं पळताना त्यांनी बघितली होती. ती वासरं ही दोन्ही मुंबईला माझे बंधू आहेत सुरेंद्र पाटील, त्यांनी मुंबईला उतरून त्यांचा पळवण्याचा आमच्या नावाने पळवण्यासाठी बोलवलं होतं.
हम्म.
पण त्यावेळेला bhunga आणि ती गाडी थोडी तासामध्ये आमच्याकडं थोडी लागली होती.
हम्म. हम्म.
पण आम्ही bhungaला पळताना बघितलं आणि निश्चय केला होता का हा पब्लिकला आपलं 100% मुंबईचं काम करेल.
हम्म.
बंधू माझे बंधू आणि आमचे आकिब शेठ पटेल आणि जयेश शेठ सोनारपाडचे आपले, आमच्या सगळ्यांमध्ये चर्चा झाली आणि आकाश राऊत आपले, जे आम्ही सगळे एकत्र मिळून चर्चा केली आणि याला घेण्याचा आम्ही डिसिजन घेतला आणि ऑन the spot जाऊन त्यांच्या घरी 3:30-3 वाजता रात्री व्यवहार केला.
हम्म. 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 हम्म.
लक्ष्मण ड्रायव्हर आपले नाशिकचे आहेत, त्यांच्याकडून आपण हा घेतला होता.
हम्म. हम्म. मित्रांनो, मला सांगायला आवडेल, कर्जतमध्ये मी मुलाखत घेतली, लक्ष्मण ड्रायव्हर आणि तेजा आणि bhunga अतिशय चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स केला होता. आणि कसं बघा, नियोजन चांगलं असेल तर बैल बघा चर्चेत येतो. कुणाकुणाबरोबर बैल पळालाय प्रामुख्यानं?
हा आता आपले स्वर्गवासी ranjit nimbalkarचं सर आहेत, सरांच्या सुंदरबरोबर पण पळाला.
हम्म.
त्याच्यानंतर आपल्या कारगिलचे सुंदर त्यांच्याबरोबर पळाला. परत आपला दॉर्लीच्या हरण्याबरोबर पळाला. आता त्या दिवशीच आपला याच्याबरोबर सुंदरबरोबर कॉकटेलबरोबर पळाला. म्हणजे ज्या ज्या वेळा बकासूरबरोबर पण पळाला. ज्या ज्या वेळामध्ये बैल पळाला त्या त्या वेळा चांगलाच पळाला बैल.
हम्म.
आणि बिनजोडला पण आमच्या इथले बरेचसे नामांकित जी बिनजोडची बैल आहेत त्या बैलांमध्ये bhunga हा पब्लिकला डाव्या खांदी पळाला.
हम्म. आता तसं पाहिलं तर आपण म्हणू की तसं मोठं शरीर किंवा अगदी बलदंड, एकदम मोजक्या जेमतेम. तुम्हाला घेतानाही वाटलं असेल की अरे एक मूर्ती खूप लहान आहे.
घेताना बघितला तेव्हा म्हणजे त्याचा खालचा स्पीड होता ना, मला माझ्या त्याच्यामध्ये डायरेक्ट जपान दिसला.
हां बर.
आमचा जपान आणि लक्षाची गाडी पळायची ना, ती गाडी खालून आहे ना भयंकर स्पीडने निघून जायची.
हम्म
तशीच हा bhunga पण खालून आहे ना असं भयंकर स्पीडने निघाला.
हम्म
आणि मुंबईचं कसं आहे, मुंबईची पब्लिक पूर्ण तोंडावरती बैलावरती थांबलेली असते पब्लिकच्या, म्हणजे त्या पब्लिकला कापून बैल निघणं जे शक्य नाही, पण bhunga त्या पब्लिकमधून जोरात निघाला होता.
हम्म
मग त्याचं एकदम आम्ही बारकाईने लक्ष देऊन बघितलं आणि बोललो 100% हा आपलं नाव कुठेतरी ठेवेल.
हम्म बर. आता मुंबईच्या तर शर्यतीत चांगलं नाव केलेलं आहे, इकडं 3 फेऱ्याच्या छकडी शर्यत आहेत, तिकडेही म्हणजे आत्ताशी आलाय तो, तर प्रामुख्यानं चांगल्या चांगल्या पायऱ्यात तुम्ही नावं घेतली, तर काय तुम्हाला फरक काय जाणवतोय तिकडच्या पळण्यात आणि इकडच्या पळण्यात, भुंग्यात काय फरक जाणवतोय तुम्हाला?
भुंग्यात म्हणजे दोन्ही मुंबई असो किंवा इथे घाट असो, दोन्ही ठिकाणी bhunga चांगला आपला जेवढा स्पीड आहे तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हम्म
पण कधी कधी आमच्याकडूनही चुका होतात, कधी कधी सुट्टी आहे. त्या दिवशी पण आमची आदतचं मैदान होतं, आपला आतिश पाटील यांचा सुंदर आणि bhunga पळाला होता. फक्त आपला सुट्टी मेकरच्या हातामध्ये बैलाची एसन राहिली, त्याच्यामुळे बैल तासबाद झाला. आणि ह्या म्हणजे तुमच्या प्रश्नाकडून मी एक उद्योजक का जो संघटनेने, अखिल भारतीय संघटनेने जो नियम काढला आहे तो नियम अतिशय खूप सुंदर आहे. कारण की काय होतं, ज्या वेळेला ही नामांकित मोठी मोठी बैलं पळतात आणि बाद होतात, त्याच्यानंतर बारक्या गाड्यावाल्यांना चान्स भेटतो आणि त्यांना काहीतरी पुढे येण्याचा एक मार्ग मिळतो. तर मग एक संघटनेचे मी मनापासून एक आभारी मानेल जो नियम काढला त्याबद्दल.
आणि त्यांनी खूप चांगला नियम काढला की एक बैल एकदाच पळेल, आणि त्यामुळं नवीन बैल उमटतात.
हो, तीच एक सुंदर उमटतात.
आता सगळं म्हणजे तुम्ही सगळं बैलगाड्यात आहेत, तर बैलगाड्यात तुम्ही सांगता की मागची पिढी आहे, तर मागच्या पिढीत कुठली कुठली तुमच्या घरी म्हणजे आपण म्हणू बैलगाडीत पळाच्या दृष्टीने श्रीमंत होणारी बैल झाली अशी?
आता माझ्याकडे तर माझ्या नजरेमध्ये बाबांच्या पासून तर मी बैल सांगायला गेलो तर खूप म्हणजे सांगण्यामध्ये पण मला हे होतं, कारण की आम्ही खूप बैलं अशी घेतली.
हम्म
आता मागच्या वेळेला मी देवाई घेतला होता, किसन शेठ मोराळे यांनी त्यांच्या नावाने आमच्या नावाने पळायचा.
हम्म
आणि माझ्याकडे स्वतःकडे आमचा जपान बैल जो सलग 4 ते 3 वर्ष म्हणजे न हरणारा आणि डाव्या खांदी पब्लिकचा म्हणजे फिट असा जपान बैल होता.
हम्म हम्म
आणि मग इथे घाटावरती येऊनही त्यांनी 3 फेऱ्याच्या मैदान 1 नंबरचा मानकरी झालेला आहे. आणि आताही 1-1.5 महिन्यापूर्वी 14 ते 15 वर्षे झाले तो पळतोय मोठा लक्ष, आणि त्याची गाडी मुंबईला खूप वेळा पळाली होती.
हम्म
आताही मध्यंतरी आदातच्या वासरामध्ये त्यांनी 1 नंबर केला होता, म्हणजे अजूनही तो पळतोय.
हम्म पळतोय. बरं, आता एवढं करिअर तर चांगली सुरुवात झाली भुंग्याची, कुठल्या बैलागत त्याला म्हणजे असं वाटतं की ह्या बैलागत पळतोय, ह्या बैलागत हे जे पूर्ण म्हणजे तुम्ही मगाशी थोडा उल्लेख केला, पण त्याच्या पळाविषयी सांगा की ह्या बैलाची आठवण होते.
मला याला बघितल्यावरती मोठा लक्षाची आठवण येते.
हां
ज्या टायमाला शिर्डीला मैदान होता त्यावेळेला शिर्डीच्या मैदानाला आमच्या गाडीच्या पुढे गाडी आली होती. एकच तासामध्ये माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा बघितलं असेल, एक तासामधून त्यांनी त्या गाडीला आपल्या तासामध्ये आलेल्या गाडीला त्याच तासातून ओव्हरटेक करून त्यांनी गाडी पार केली होती आणि एकटा घुसला होता. म्हणजे खाली मान घालून पळताना बघितलं तेव्हा माझं मन का हा माझ्याकडे लक्षाच्या रूपामध्ये आलेला आहे आणि दुसरा लक्ष होणार आहे.
लक्षाचं मित्रांनो, मोठ्या लक्षाचं नाव सारखं घेतलं जातं आणि त्या बैलाची खासियत सर्वजण सांगतात, म्हणून त्याला देव म्हटलं जातंय.
देव देव देव.
तसं स्पीड होणे नाही. बघा आता पुन्हा एकदा ह्यांच्या किस्स्यातून बोललं गेलं आणि प्रत्येकातूनच ते बोललं जाईल, कारण बैलच तसं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही घेतला त्यावेळेस bhunga नाव होतं का तुम्ही आल्यावर नाही दिलं?
नाही नाही, पहिल्यापासून bhungaच होता, bhungaच होता.
हां
आणि तिथे गेल्यानंतर आम्ही आश्चर्य झालो. जेव्हा जेव्हा वेळेला बैल बघितला ना तर हा जरा डिफरंट नाव होता bhunga, आणि प्रत्येकाच्या म्हणजे तोंडामध्ये bhunga bhunga bhunga.
हां, bhunga.
जेव्हा गाडीतून उतरला तेव्हा पण मैदानामध्ये म्हणजे एक तो नाव असं तोंडावरती येण्यासारखं आहे.
हां हम्म
म्हणजे अशी बरेचसे असे नामांकित बैल आहेत. आता बकासूर, मथुर, सोन्या ही कशी नामांकित नावं आहेत, म्हणजे अशी वेगळीच नावं आहेत.
हां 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 हां
त्याच्यामुळे bhunga पण असा कसा नाव जरा थोडा चर्चेत राहतो.
हम्म बरोबर, नावही वेगळं आहे आणि त्याचा भुंग्यासारखं जातं निघून म्हणतात. बरं, आता बैल घाटाव कोणाकडे असतो सांभाळाय वगैरे?
मायणीमध्ये असतो किसन शेठ मोराळे आपले मायणीतले ते.
हम्म हम्म
मुंबईचं जसं मी त्याचा मालक म्हणून तसं घाटावरती तेही त्या बैलाचे मालक आहेत. कारण की आमचे संबंध खूप, त्यांचा एक नंद्या बैल पळायचा बंदीच्या काळामध्ये, तोही आमच्याच नावाने पळायचा.
वा. हम्म
आणि देवा बैल घेतला होता तोही आमच्याच नावाने आता म्हणजे आम्ही मिळूनच घेतला होता.
हम्म
परत आमचा तेजा आहे, परत आता सम्राट करून पळतोय, आता बरेच मैदानामध्ये फायनलला राहिला तो.
बर
तो एक पळतो. म्हणजे जी पण बैल आम्ही मुंबईवरून इकडे यायचे असेल तर किसन शेटकडेच असतात आमचे बैल.
बर. आता तुम्ही बोलला की घरच्यांना म्हणजे तुमची दुसरी तिसरी पिढी आहे, घरच्यांची भूमिका आत्ता कशी आहे की कारण तुमचे फादर नसल्यापासून?
म्हणजे जपान ज्या वेळेला होता त्यावेळेला बाबांचा खूप जीवमध्ये होता.
हम्म
आम्ही म्हणजे बिझनेस आणि आमचा जो राजकारण त्यातून वेळ काढून आम्ही शर्तींमध्ये जायचो. पण जपान ज्या टायमाला आपला वयामध्ये गेला त्याच्यानंतर आता जेव्हा bhunga आला, म्हणजे bhunga हा मैदानात गेल्यानंतर माझी मिसेस, माझी आई, माझी मुलगी, माझे दोन पुतणे आहेत युवराज आणि आमचा मित्तू, म्हणजे अक्षरशः त्यांच्या तोंडावरती दिवसभर तेच चालू, दादा काका काय झालं, काका काय झालं, दादा काय झालं, पप्पा काय झालं.
हम्म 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 हम्म
म्हणजे घरच्यांची आवड आपल्या बैलाला, आपल्या जनावराला पाहिजे, त्याच्याशिवाय काहीच नाही. घरच्यांचं प्रेम लागतं.
म्हणजे फक्त तुम्ही इथं म्हणजे आता तुम्ही इथं अस्तित्वात आहे, पण सगळे मागं पूर्ण अगदी घरचे पूर्ण मेंबर तुमच्या भुंग्याच्या रूपानं जोडले जातात की काय होणार, कशा पद्धतीने?
घरचे घरचे टीव्हीवरती चालूच असणार, सगळे बघत बस.
हां
आमचं कुटुंब आहे टोटल आम्ही 48 भाऊ आहेत, हा 62 बहिणी आहेत आम्ही.
हम्म. अरे बापरे, 48?
म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये bhunga आल्यानंतर एवढं सगळ्यांना आवड आली ना, प्रत्येकजण, आम्ही घरातच 7 जण नगरसेवक आहेत, प्रत्येकाला आवड आहे.
काय सांगताय? हां हम्म.
म्हणजे या भुंगावरती प्रत्येकाचं प्रेम आहे. आणि आमच्या घरी राम मंदिर आहे, राम मंदिराचा रामाचा आशीर्वाद घेऊन आम्ही भुंगाला मैदानात आणतो.
बर, तुम्ही व्यवसायानं कंस्ट्रक्शनचं सांगितलं. आता बघा मिलिंद शेठ, महत्त्वाचा मुद्दा आहे, तरुण पिढ्या येतात, तरुण पिढ्यांचं काय झालं आहे, बैल घेणं, बैलानंतर ठीक आहे एक आवड म्हणून चांगलं आहे, पण व्यवसायाच्या रूपानं एक प्रपंच चालावा म्हणून केलं पाहिजे, बाकी कामं केली पाहिजेत, काय सांगाल त्याच्याविषयी?
काय आता यंग जनरेशन जो मी मागच्या प्रत्येक म्हणजे बऱ्याच मुलाखत झाल्या, यंग जनरेशनला मी तेच सांगतो, बघा व्यवसाय हा पहिलं प्राधान्य द्या. बैलगाडी क्षेत्र हा खूप आवडीचा आणि खूप चांगला क्षेत्र आहे. आपण जर भांडण्यासारख्या गोष्टी जर लांब ठेवल्या आणि व्यवसायाकडे लक्ष दिलं आणि या बैलांवरती प्रेम केलं ना, 100% आपला व्यवसाय करून यंग पिढीला आपला छंद जोपासला पाहिजे.
बरं, आता थोडं बैलाला सोडू, कारण बैलाचं मला वाईज थोडं त्याचं शरीर वैशिष्ट्य सांगा, कारण तुम्ही बैल बघितलेत लक्षापासून सगळी बैल बघितलेत, कशा पद्धतीने याचं शरीर वैशिष्ट्य सांगाल?
मारेल धावेल तो. बघा कसा असतो बैलाचा मेन पाय, बैलाचा शरीर आणि बैलाची नजर, या 3-4 गोष्टी ज्या असतात त्या बैलामध्ये प्रामुख्याने राहिल्या पाहिजेत.
हा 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 हम्म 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 हम्म
आणि बैलाची म्हणजे मेन तर मुख्यतः मी नजरच सांगतो, नजर मेन बैलाची लागते.
नजर बर.
समोर तर आता आमच्या इकडे पब्लिकला पळायचा असतो.
हा हा
आता तुम्ही बरीचशी बैलं बघा, पब्लिक आल्यानंतर अशी थोडी वेचत.
हम्म
आज आपण एवढे आता 40-50 जण उभे आहेत, बैल बघा त्याच्या धुंदीमध्येच आहे.
हम्म
पब्लिकला दाटून पळणारी बैलं अशीच असतात, पब्लिकला घाबरणारच नाही.
हम्म हम्म
काय काय बैल आपण बघत असलो ना एकदम घाबरतात पब्लिकला.
बर, बैलगाड्या क्षेत्रात कडन पळणाऱ्या बैलाला खूप म्हणजे आपण डिमांड आलेला. तुमची टीम किती लोकांची आहे?
आता आम्ही एक 15 ते 16 जण मुंबईवरून इकडे आलो आहे आणि आपले मोराळे मायणीची सगळी आमची नंद्या फॅन्स क्लब सगळी अशी आमची 40-50 जणांची टीम आहे.
हा, मगाशी उल्लेख केला फॅमिली, तुमची खूप मोठी फॅमिली आहे, म्हणजे अगदी गाव घोषित करा एवढी फॅमिली.
गाव म्हणजे कुटुंबच आमचं एवढं मोठं आहे. कोसगाव असं आमचं अंबरनाथमध्ये नामांकित असं गाव आहे, ज्या गावामध्ये 7 जण घरात एकच कुटुंबामध्ये नगरसेवक आहेत.
कोसगाव. हम्म हम्म हम्म
अंबरनाथ वेस्टचा पट्टा पूर्ण आमच्याच सगळे म्हणजे राजकारण आमचं 40-50 वर्षापासून आहे. आज माझे बाबा उपनगराध्यक्ष होते, आजोबा नगराध्यक्ष होते अंबरनाथचे, आणि आमचे आता मोठे बंधू प्रदीप नानाभाऊ पाटील, ते आमच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये आम्ही आता पुढची सगळी कामं करतो.
हम्म एकाच पक्षाचं का वेगवेगळे?
सगळे एकच पक्षाचे आहेत, काँग्रेस पक्ष आमचा, म्हणजे सुरुवातीपासून आम्ही काँग्रेस पक्ष हा जपतच आलो आहे.
बर. हम्म बर, bhungaकडे पाहिलं तर त्याचा कलर बी वेगळा आहे, म्हणजे असा बांडा टाईप कलर असला पण ह्या अशी बैल क्वचित पाहायला भेटतात.
ही कशी मैसुरी आपण तर पहिल्यांदा बघितलं ना असं वाटेल का हा प्युअर मैसुरी आहे.
हम्म
हा मैसुरी न बोलता हा क्रॉस आहे, हा क्रॉस आहे.
हम्म
त्याच्यामुळे ही बैलं कशी पाऊस असो ऊन असो जो स्पीड लावणार तो लावणार, आणि ही बैलं पळायला लागली ना तर लास्टपर्यंत टिकून पळतात.
टिकून पळत.
हां,
बर, तर आपण भरपूर चर्चा केली. मिलिंद शेठ, मला सांगा, आता बैल तर तुम्ही घेतलाय, म्हणजे पळत होता, नियोजन करताना कसं काय नकार कुठल्या पद्धतीनं दिला जातोय? जरी सगळं असलं जरी तुम्ही म्हणताय नगरसेवक आहे, पण नकार कुठल्या पद्धतीने देतात तुम्हाला?
कसं आहे, प्रत्येक आपण समजा बैलाचा पैरा वगैरे करतो, म्हणजे बैलगाड्या क्षेत्रामध्ये आपले मोठे बंधू आहे सुरेंद्र पाटील, आकिब शेठ, आमची टीम, म्हणजे जिथे मी जर चुकत असलो किंवा मी कुठं काय पैऱ्यामध्ये मी सांगून करतो आणि माझा स्वभावच आहे का आपल्या माणसांना कळायला पाहिजे का आपला पैरा कुठला बैलामध्ये, मग कुठल्या बैलामध्ये काय प्रॉब्लेम असेल किंवा गाडी जुटून पळत नसेल तर आमचे मोठे बंधू आहेत, आमचे जेवढे मंडळी आहेत ते सरळ विरोध करतात का नाही हा बैल नाही टाकायचा आपल्याला, आपण दुसरा पैरा बघायचा.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे नकार असेल तिथे नकार देतात आणि जिथे हा असेल तिथे सगळे एकमताने हा करतात.
कारण बैलगाड्यामध्ये स्पष्ट नकार देणं खूप महत्त्वाचं आहे.
हां,
त्याच्यामुळं कसं एखादं आपण ज्यावेळेस असं पायरा करत असतो तर ते पूर्ण हो नाही हो नाही म्हणजे ते समोरच्या माणसाचं नुकसान होतं.
बरोबर, तेच होतं ना.
त्यामुळे स्पष्ट नकार महत्त्वाचा आहे.
आता कसं असतं, बैलगाडी क्षेत्रामध्ये नाही बोलल्यावर ते समोरच्याला राग पण येतो.
हम्म.
पण काय काय ठिकाणी कसं होतं, बैल पळायला लागल्यानंतर पळणाऱ्या बैलांचे पैरे होतात, म्हणजे तिथे कुठेतरी आपल्या आपल्या जवळच्या माणसाचे पण संबंध वाईट होतात.
हम्म.
ते जरा थोडं खंत वाटतं मनाला का बाबा आपल्या जवळच्या माणसांना आपण कधीतरी नकार देतो, पण पैरा जुळल्यामुळे आज त्यांचा पण आपण नाराज करून पैरा करतो.
हम्म. हम्म. मुंबईची मला एक बिनजोड शर्यत आठवते. सरांचा सुंदर आणि हा पहिल्यांदा विरोधात पडले, नंतर एकत्र पायऱ्यात पळालेत. हीच बैलगाड्याची सुंदरता आहे.
कसं असतं, मला तर म्हणजे या बैलगाडी क्षेत्राला मी म्हणजे उद्देशून सांगतो का खेळ हा मैत्रीपूर्ण झाला पाहिजे आणि मैत्रीपूर्णच केला पाहिजे.
हम्म.
हा बैलगाडी क्षेत्र खूप सुंदर आहे, जपलं तर खूप सुंदर आहे, वाईट वागलो तर खूप वाईट पण आहे.
हम्म.
म्हणून एक जपायचा प्रयत्न करा, संबंध वाढवायचा प्रयत्न करा, आनंद घ्या.
हम्म.
माझा एकच म्हणणं, आनंद घ्या. आणि सरांना मी स्वतः फोन केला होता शर्तीसाठी, पण सर पण एकदम खुल्या मनाचे व्यक्तिमत्व होते आणि अतिशय सुंदर होते.
हम्म. हम्म.
त्यांनी जसा फोन केला मला हा बोलले, पण बोलते तुमचा बैल मला 3 फेरा. मी बोललो सर ज्या टायमाला मैदान असेल तेव्हा तुम्ही बिंदास मला सांगा, पण शरद करूया.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मग परत सरांचा फोन आला, मला बोलतो सर आपण करूया, व दुसऱ्या फेऱ्याला मला बैल द्या. मी बोललो सर करा फिक्स आपली गाडी, चला बोलो दुसऱ्या फेऱ्याला आपण बैल देऊ सरांचं. आणि आपली गाडी पण झाली आणि आपली शरद ती झाली आणि आपण बिनजोडही मारली होती, चांगली गाडी मारली होती त्यावेळेला.
म्हणजे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि बैलगाडीत हीच सुंदरता आहे की बैलगाडी स्पर्धेत प्रतिस्पर्धी आहे, विरोधक कोण नाही.
हां, विरोधक नाही,
पहिल्यांदा विरोधक शब्द आपण काढला पाहिजे. प्रतिस्पर्धी, एकमेकांची प्रतिस्पर्धी आहे म्हणजे.
बरोबर.
आणि ते तुम्ही चांगलं उदाहरण दिलं, एकत्र पळाला आणि म्हणजे प्रतिस्पर्धी म्हणून बी पळाला.
हां,
बरं, अजून काय आठवणी सांगाल सरांच्या?
अजून काय नाही, सरांची तर सरांसाठी बोलायचं तेवढं खूपच कमी आहे.
हम्म.
मी आज तुमच्या यूट्यूबमार्फत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि आमचे मुंबईचे म्हणजे ज्यांनी बंदीच्या काळामध्ये आमचा हा छंद आहे जो जोपासण्यासाठी आणि जो आमचं चालू ठेवण्यासाठी आपले किशोर तात्या, बोनिवलीचे जे तात्या आहेत, त्यांना पण मी ह्या तुमच्या चॅनलमार्फत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
हम्म. हम्म. बरं, मित्रांनो, जाता जाता तुम्ही बैलगाडी क्षेत्र जवळून पाहताय, म्हणजे तुमचं कुटुंब पूर्ण असतं, कनेक्ट असतं. बैलगाडी क्षेत्र काय शिकवतं तुम्हाला मिलिंदजी?
बैलगाडी क्षेत्र असं आहे का नातं जपायला शिकवतो आणि नातं टिकवायला शिकवतो. तुम्ही तुमची वागणूक आणि तुमची बैलं ही तुम्हाला खूप काही शिकवण्याचा प्रयत्न करते, पण त्यांच्याकडून काय घ्यायचं हे आपल्यामध्ये. आपण जर त्यांच्याकडून जर चांगले विषय जर घ्यायचा प्रयत्न केलो तर आपण खूप चांगले आहेत. आपण त्यांच्यासाठी जर वाईट विचार करत राहिलो तर आपण खूप वाईट आहेत. म्हणून माझं एकच म्हणणं आहे का चांगले विचार घ्या, बैलगाडी क्षेत्र खूप चांगलं आहे आणि चांगलं बनायचा प्रयत्न करा.
वा मित्रांनो, या चांगल्या नोट्सवर आपण मुलाखत थांबूया. चांगलं बनण्याचा प्रयत्न करा, बैलगाडी क्षेत्र खूप चांगलं आहे असं मिलिंदजींचं म्हणणं आहे. आणि असंच आपण एकमेकांशी चांगलं वागून एक बैलगाड्यात एक चांगलं वातावरण तयार करूया. bhunga आणि तुम्हाला पुढच्या प्रवासाला शुभेच्छा.
तुम्हाला पण तुमच्या यूट्यूबमार्फत आपले सर्व बैलप्रेमी आहेत, बैलगाडी मालक आहेत, बैलगाडी शौकीन आहेत, त्यांना बेंदूर सणाच्या लाख लाख शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या पूर्ण ग्रुप करून, सावकार ग्रुप करून तुम्हाला बेंदूर सणाच्या खूप खूप शुभेच्छा.
पुढचं नियोजन सांगा आता, कधी काय कसं काय असणार?
आता पुढचं नियोजन माझं परत 30 तारखेला चाललंय मैदान आहे.
हां हां
माझी घरचीच गाडी सम्राट आणि bhunga हे पळवायचं आमचं नियोजन चाललंय.
हां हां,
पुढच्या मैदानामध्ये 100% आपली घरचीच गाडी पळताना दिसेल.
चालेल चालेल, धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.
हां.